दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
स्वच्छ आणि सुंदर शहर ही सोलापूरची ओळख व्हावी यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मान्य आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या नियंत्रणाखाली विशेष स्वच्छता मोहीम सतरा जून ते सत्तावीस जून पर्यंत सोलापूर शहरातील मुख्य रस्त्याची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. विभागीय कार्यालय एक ते आठ मध्ये सुरू असून या मोहिमेमध्ये दिनांक सतरा जून रोजी छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तसंच विश्रांती चौक ते रूपा भवानी चौक, बलिदान चौक ते विश्रांती चौक, सत्तर फूट चौक ते आकाशवाणी केंद्र दोन्ही बाजू, नई जिंदगी ते अगदी रुद्रमणी चौक दोन्ही बाजू, अशोकनगर ते आरटीओ ऑफिस आणि महावीर चौक ते पत्रकार भवन, रंगभवन चौक ते सात रस्ता आदी रस्त्यांची सफाई करण्यात आली. यावेळी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकार भवन येथे सुरू असलेल्या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवला. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्य सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार यांच्यासह अधिकारी, आरोग्य निरीक्षक, कर्मचारी उपस्थित होते. अठरा जून रोजी हीच मोहीम छत्रपती शिवाजी महाराज चौक ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, रूपा भवानी चौक ते धरमकाटा चौक, तुळजापूर रोड फ्लायओव्हर, चिराग भवन ते दयानंद कॉलेज दोन्ही बाजू, आकाशवाणी केंद्र ते बनशंकरी चौक, पंपा इंडस्ट्रीज ते लोकमत प्रेस, दावत चौक ते बनशंकरी चौक, पत्रकार भवन ते मोदी पोलीस चौक, सात रस्ता ते जुना एम्प्लॉयमेंट चौक या रस्त्यांवर राबवण्यात आली. यामध्ये रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले बसणार नाहीत याबाबत दक्षता घेणं, रस्त्यावरील अनधिकृत खोके अतिक्रमण काढणं, रस्त्यावरील धूळ काढणं, लाईट पोलवरील बोर्ड स्टिकर काढणं, वाढलेलं गवत काढणं, रस्त्यावरील आजोरा काढणं, झाडांच्या फांद्या छाटणं, दोन्ही बाजूवरील फुटपाथवरील स्वच्छता करणं, कचरा काढणं आदी कामांचा समावेश करण्यात आलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.